हाय, नमस्कार सगळ्यांना. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळेजण? मस्त मजेत का? आम्ही पण मस्त मजेत आहोत. तर आज आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेचा दिवस खूप महत्त्वाचा असतो. आपले गुरु जे असतात त्यांना नमस्कार करायचा. सगळ्यात पहिले आपले गुरु जे असतात ते आपले आईवडील असतात, नंतर शिक्षक असतात. तर सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज थोडीशी शॉपिंग पण केली आहे, भाजीपाला पण आणला आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया काय काय घेतले काय काय नाही. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आमच्या गावामध्ये म्हणजे माझ्या माहेरी आम्ही छोटे छोटे होते, म्हणजे नाही का आठवी नववीला असेल किंवा सातवी आठवीला असेल, तेव्हा गुरुपौर्णिमा आमच्या इथं जनार्दन स्वामीचं मंदिर असायचं. मग तिथं आम्ही जायचो. गुरुपौर्णिमा म्हटलं की पहिले साडी वगैरे घालायचं, आदल्या दिवशी मेहंदी काढायची, मग मस्त नटायचं. दुसऱ्या दिवशी सगळ्या बायक म्हणजे बायका पण मुली पण आम्ही सगळ्या आमच्या मैत्रिणी ग्रुपच असायचा आमचा, मस्तपैकी साड्या घालायचो आणि कळस घ्यायचो मस्तपैकी. पालखी चालायची, पालखी मागे मागे कळस चालायचा मस्तपैकी. आणि इतकं एक्सायटेड असायचं ना, कोणाची साडी किती सुंदर, कोण कसं नटतं कोण कसं नाही, आणि सगळे बघायचे मुली किती छान तयार झाले. आणि आज मम्मीला विचारलं कोणी तयार झालं आहे का, कोण कसं येतं कोण कसं नाही. मम्मी बोलली तुमच्या टायमाला चांगलं होतं, आता शक्यतो कोणी काही जास्त कळस पण घेत नाही, पहिल्यासारखं काहीच नाही, आता खूप बदलत चाललं आहे. आणि मी छोटी होते ना, मला धरता पण येत नव्हतं कळस, तेव्हापासून मी कळस धरायची. पप्पा मला सायकलवर सोडवायचे आणि मग मला नारळ वगैरे घेऊन द्यायचे, पानं घेऊन द्यायचे आणि मग व्यवस्थित कळस मांडून द्यायचे. आणि मग मी एक तास पालखी, एक दोन तास पालखी चालायची, डी जे वगैरे असायचा, पालखी असायची, मग त्या पालखीमध्ये मस्त चालायचं. त्या दिवसाची मला आज खूप मिस केलं मी तो दिवस आज. आणि आता पण जवळजवळ काही मुली जातात काही नाही जात, आता प्रत्येकाचा संसार चालू झाला आहे, त्यामुळे कोणाला एवढं टाईम नाही आहे की प्रत्येक सणाला माहेरी जावं आणि सगळेजण भेटतात, असं कधीच होत नाही. शक्यतो खूप दिवसाची इच्छा होती आम्ही सगळेजणी म्हणजे मैत्रिणी वगैरे नाही का एकत्र यावं, पण ती इच्छाच पूर्ण होत नाही. कोणी कधी येतं कोणी कधी नाही, कोणी कधी येऊन पण जातं कळत पण नाही, आणि आलेलं असलं तरी एकमेकांना भेट होत नाही. त्यामुळे त्या दिवसाची आज मी खूप मिस केलं आणि खूप भारी वाटत होतं ते दिवस. Miss you all friends. Charging नव्हते त्यामुळे मी लवकर काही व्हिडिओ काढला नाही. आता मेथीची भाजी निवडत होते आणि कोथिंबीर पण निवडली आहे. आणि हे सगळ्या भाजी वगैरे जे आहे आपले कांदे टोमॅटो आपल्याला जे आठवड्याचं भाजीपाला लागतो त्या त्याच्यात आणला आहे सगळं, वांगी वगैरे कॉर्न वगैरे पण आणलं आहे आणि टोमॅटो ते आणलं आहे. आणि वहिनीसाठी ना सेट आणलं आहे. तर त्यांचं डोहाळे जेवण वगैरे काय करायचं नाही आहे, तर फक्त फोटोशूट वगैरे करायचं आहे. तर मी हे त्यांना गिफ्ट देणार आहे साडी आणि हे. तर म्हटलं चला तुम्ही फक्त स्टुडिओला जाऊन फोटोशूट करा. डोहाळे जेवण केलं असतं पण आता पहिल्यांदाच आहे त्यांचं, करायला पाहिजे, पण ते काही करायला आता जरा प्रॉब्लेम झाला आहे, त्यामुळे मी म्हणजे करू शकत नाही आहे. तर त्यामुळे म्हटलं फोटोशूट करा. आता मी इथून सगळं पाठवणार आहे त्यांना हे सेट वगैरे जे आहे. तर ग्रीन कलरची साडी आणि रेड कलरचं बॉर्डर वगैरे आहे, ब्लाऊज पण रेड कलरचं आहे. त्यामुळे मग मी हा त्यांच्यासाठी सेट घेतला आहे. बघा याच्यामध्ये ना गळ्यात आहे मोठे लॉंग पण आहे आणि शॉर्ट पण आहे, गंठन नसन काय म्हणतात ते फ्लावरचं ज्वेलरी. त्याच्यानंतर बिंदी आहे, दोन कानातले आहे आणि हे दोन आहे जे बाजूबंद आहे बरं का. तर आणि याच्यानंतर हा कमर बेल्ट आहे मस्तपैकी छान असं. तर म्हटलं चला तुम्ही फोटो फोटोशूट करा मस्तपैकी. आणि त्या मला पण बोलवत होत्या, पण मी काय जाऊ शकणार नाही, कारण की आता प्रांजलचं स्कूल पण आत्ताच चालू झालं आहे आणि लगेच नाही जाऊ शकत. त्यांना बोललं आहे मी रक्षाबंधनच्या वेळेस नक्की येईल. आणि हे ना हे छोट्या वहिनीसाठी आणलं आहे आणि हे मोठ्या वहिनीसाठी आणलं आहे. म्हटलं चला मोठ्या वहिनीला विचारलं होतं तुम्हाला काय पाहिजे, तर त्या बोलल्या होत्या मला असं द्या डेली यूजसाठी काहीतरी पोत वगैरे. त्यांना पोती वगैरे खूप भरपूर आवडतात कानातले असं पोती बिती घालायला, मंगळसूत्र वगैरे. तर मग त्यांच्यासाठी हे जे असं आर्टिफिशियल आहे बरं का, सोन्याचं नाही आहे, सोन्याचं तर नाही देऊ शकत एवढं महाग <laughs> पण असलं घेतलं आहे आता त्यांना आवडतं असं घालायला म्हणून त्यांच्यासाठी घेतलं आहे बरं का हे. म्हटलं चला दोघींसाठी पण काहीतरी घेऊया आणि मग त्यांच्या दोघींसाठी घेतले. आणि वहिनीला पण साडी घेतली आहे ग्रीन आणि रेड कलरचे. तर म्हणतात ना ओटी भरण्याला हिरव्या कलरचंच घालतात, तर त्याच्यामुळे मग त्यांना तसं घेतलं आहे मस्तपैकी. ह्याला बघा बांधायला पण आहे हे सगळं व्यवस्थित आणि मस्त दिसेल त्यांना, छान वाटतं ना. मला तर खूप आवडले, तुम्हाला आवडले का? वहिनीसाठी घेतले मस्तपैकी, मला आवडले. वहिनीला पण दाखवलं आहे, अजून भावाला नाही दाखवले, मम्मीला पण नाही दाखवले. मम्मी मला ओरडेल, मम्मी म्हणेल कशात पण तू पैसे घालते म्हणून मग मी मम्मीला नाही दाखवलं. मम्मीला डायरेक्ट घरी गेल्यावरच कळेल की मी काय दिले आणि काय नाही दिले. तर वहिनीला पण छान आवडले, पण त्या पण जास्त काही बोलल्या नाही आहे, कारण की सगळे होते आणि मी सगळ्यांना दाखवलं नव्हतं. आणि बघू आता काय कसं फोटोशूट होतं. फोटोशूट वगैरे झाल्यावर मी फोटो व्हिडिओ रील्स वगैरे बनवेलच त्यांच्या फोटो वगैरेचं. आणि मस्तपैकी डोहाळे जेवण केलं असतं, पण काय काय कारणास्तव नाही करू शकत. तर ठीक आहे, फोटोशूट तर करू शकतो, शूट करू शकतो. त्यामुळे मग म्हटलं चला तुम्हाला नाही घ्यायचं आहे पण मी घेऊन दिलं तर तुम्ही करू शकता ना, मग मी इथून घेऊन देणार आहे. बाकी ते सगळं तिथं फोटोशूट वगैरे साडी वगैरे देतील, म्हणजे साडी पण मी देणार आहे, तुम्हाला दाखवते मी पुढं साडी वगैरे कसं घेतलं आहे काय. तर ग्रीन कलरची साडी मस्तपैकी, ब्लाऊज वगैरे पण काढले. पुष्पांजली आमच्या साड्या वगैरे ज्या असतात पाहुणे आल्यावरती ते ह्याच याच्यातूनच असतात पुष्पांजलीमधून.
बघा, हे असं रेड कलरचं ब्लाऊज आहे मस्तपैकी. पण वहिनीचं आहे ना, जे मी पेपर कटिंग ठेवलं होतं ब्लाऊज शिवण्यासाठी, पण ते मला काही सापडलं नाही. आता त्यांना म्हटलं तुम्ही तिकडं शिवून घ्या आणि रेडीमेड एखादा ब्लाऊज घेऊन देईल, नाही तर मग त्यांच्याकडे आहे रेडीमेड ब्लाऊज रेड कलरचा. तर अशी साडी घेतली आहे वहिनीसाठी. अरे बापरे, निघे बाहेर. हे बघा, छान आहे, सुंदर आहे, मस्त, चांगली वाटेल त्यांना. बघू आता घातल्यावर कळेल कशी दिसतीये. तर कशी आहे डोहाळे जेवणासाठी ठीक आहे ना अशी साडी. तर अशी साडी घेतली आहे. आता सगळं इथूनच रेडी करून पाठवते. आणि ह्या साडीवरती ज्वेलरी पण चांगली दिसेल. हे बघा, ह्या साडीवर ही ज्वेलरी मॅच होतीये, छान वाटेल, कारण की रेड पण आहे त्याच्यामध्ये आणि ग्रीन पण आहे आणि साडी पण रेड आणि ग्रीनच आहे, तर चांगली वाटेल. आता याच्यावरती एक नारळ वगैरे ठेवून त्यांना देऊन टाकेल. तर हे सगळं सामान घेऊन वहिनीसाठी दादा जाणार आहे गावी. वहिनीला खायचं आहे गोड लोणचं बनवलं होतं मी, आंब्याचं गोड आंबा म्हणजे काय म्हणतात, गोड लोणचं बनवलं होतं, तर ते पण खायचं आहे त्यांना. तर मग ते पण घेऊन चालली, म्हणजे देणार दादासोबत डब्यात भरून ठेवलं आहे. आणि त्यांना इडली खूप आवडते, मग इडली इडलीचं पीठ पण देणार आहे बनवून आणि हे पण देणार आहे, लोणचं देणार आहे, थोडेसे पापड, थोडंसं असं सगळं थोडं थोडं देणार आहे त्यांना खायला, कारण की यावर्षी त्यांनी काही बनवलं नाही आहे जास्त. मग म्हटलं चला देऊया. मला पण जायचं होतं, पण प्रांजल दोन दिवस झाले आजारी पडली आहे, त्यामुळे मग मला पण काय जाता येत नाही आहे. आणि आमच्याकडे खूप छान असा पाऊस पण चालू झाला आहे, मस्त वाटतंय. आणि बरं झालं आम्ही लवकर भाजी वगैरे घेऊन आलो, नाहीतर पावसामध्ये भिजलो असतो खूप. आणि तिला सर्दी वगैरे झाला, एक दिवस स्कूलला गेली, एक दिवस नाही गेली. आता सॅटर्डे संडे सुट्टी आहे, त्यामुळे तिच्याकडं लक्ष द्यायचं होतं. आणि मग म्हटलं आत्ताच सर्दी वगैरे झालं आहे, परत गावाकडे गेल्यावर पाणी चेंज झालं, काय झालं, परत स्कूलला सुट्ट्या. आणि त्यांच्या स्कूलमध्ये असं आहे, एक दिवस जरी सुट्टी पडली तर लगे पन्नास रुपये फाईन चालू होणार आहे. तर त्यामुळे म्हटलं जाऊ दे, पंधरा ऑगस्टच्या टायमाला आहे दोन तीन दिवस सुट्टी, शनिवार रविवार सुट्टी असते आणि पंधरा ऑगस्ट पण आहे, रक्षाबंधन पण आहे. आता यायचं परत पंधरा वीस दिवसाने यायचं, तर मग मी तेव्हाच येईल आणि मग तेव्हा राहता पण येईल एक दोन दिवस. आता सॅटर्डे संडेला एक दोन दिवसात जाणं येणंच होणार नाही, त्यामुळे मग मी आता काही गेले नाही. तर एवढंच दाखवायचं होतं तुम्हाला. वहिनीसाठी आज थोडीशी शॉपिंग केली. आता मी आत्या होणार आहे लवकरच थोड्याच दिवसामध्ये. खूप एक्सायटेड आहे, काय होणार काय माहीत नाही, पण जे पण होईल ते व्यवस्थित व्हावं, चांगलं व्हावं ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते, कारण की डिलिव्हरी खूप अवघड असते आणि दुसऱ्या बाईचा जन्म असतो नाही का, नवीन जन्म होतो.
तर ठीक आहे, आई आई होणं म्हणजे खूप आनंदाची गोष्ट आहे आणि तो दिवस तो लवकरच येणार आहे. आता मी आत्या पण होणार आहे आणि खूप म्हणजे चांगलं वाटतं आहे. आणि अजून काय बोलावं, खूप चांगलं वाटतं आहे. तुम्हाला पण दाखवेल मी, जेव्हा बाळ झाले ना मग मी तेव्हा जाणार आहे, तेव्हा दाखवेल, कारण की अजून टाईम आहे, अजून आहे टाईम. आणि बस बाकी काही नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये आणि रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.